नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार संजय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. परवानगीशिवाय यूट्यूबवर प्रचार केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची नोटीस काढण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. निवडणूक आचारसंहितेची कडक अंमलबजावणी केली जात आहे. सोशल मीडियावरील प्रचाराची देखील दखल घेतली जात आहे. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत आचारसंहिता भंगाच्या शहात्तर तक्रारी दाखल झाल्या आहेत. भाजपचे उमेदवार संजय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी विनापरवाना यूट्यूबवर प्रचार केल्याने त्यांना अठ्ठेचाळीस तासात खुलासा करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. आतापर्यंत आचारसंहिता भंगाच्या शहात्तर तक्रारीपैकी एकाहत्तर तक्रारी या उत्पादन शुल्क विभागाच्या आहेत. पोस्टर्स, विनापरवाना वाहनावर झेंडे लावल्याचे तसेच अन्य असे चार गुन्हे दाखल आहेत. सोशल मीडियावरील प्रचाराची विशेष पथकामार्फत देखरेख केली जात आहे. तक्रार असल्यास चौकशी करून दोषीवर कारवाई केली जाईल. त्याबरोबरच सांगली महापालिकेतर्फे गाळे वाटप करण्यात येणार आहेत. त्याचे भूमिपूजन झाले असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. त्याची चौकशी करून आचारसंहिता भंग झाली असल्यास कारवाई करण्यात येईल.